नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्यासाठी अति महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना अठराशे कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी देण्यात आलेली होती. त्यापैकी सहाशे सत्तर कोटी रुपये जिल्हा फेडरेशनकडे तथा आदिवासी विकास महामंडळाकडे दोनशे तीस कोटी रुपयाचा निधी जिल्हानिहाय वितरित करण्यात आलेला होता. खरेदी केंद्रावर जे काही नोंदणीकृत शेतकरी आहे यापैकी विक्री केलेल्या शेतकऱ्यांना प्राधान्य देण्यात आले. खरेदी केंद्रांनी शेतकऱ्यांच्या याद्या पडताळणी केलेल्या होत्या, म्हणजेच व्हेरिफिकेशन केलेलं होतं. खरेदी केंद्रावर विक्री करूनही काही शेतकऱ्यांचे बोनस आलेले नव्हते. यामध्ये गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा परिसरातील जे काही शेतकरी आहेत ते जवळपास अकराशे पन्नास शेतकरी होते. अशांना जाहीरपणे त्यांचे व्हेरिफिकेशनचं काम करण्यात आला. त्याचप्रमाणे चंद्रपूर जिल्ह्यातील मूल परिसरातील आठ हजार दोनशे शेतकऱ्यांनी खरेदी केंद्रावर आपली नोंदणी केलेली होती. अशांपैकी फक्त दोनशे ऐंशी शेतकऱ्यांना या धान बोनस निधीचे प्रथम टप्प्यामध्ये वाटप झाले. उर्वरित जे काही सात हजार नऊशे वीस शेतकरी आहेत अशांना या धान बोनस निधीचे वितरण झालेले नाही. तर अशांसाठी आता जाहीरपणे त्यांना बोलावून व्हेरिफिकेशनचं काम चाललेलं आहे. तर अशांच्या नावामध्ये अथवा बँकेतील नावामध्ये फरक जाणवत आहे. कमेंट बॉक्समध्ये आपल्या काही शेतकरी मित्राने हेक्टरी वीस हजार रुपये धानाचा बोनस असताना खरेदी केंद्रावर विक्री करूनही हेक्टरी हा वीस हजार न येता याच्यामध्ये कपात करून बारा हजार तेरा हजार याप्रमाणे हा धान बोनस कपात होऊन आलेला आहे, असेही काही कमेंट आलेले आहेत. तर गडचिरोली येथे आदिवासी विकास महामंडळाने तेथील जे काही नोंदणीकृत शेतकरी होते अशांसाठी सरसकट हेक्टरी वीस हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये वाटप केलेलं आहे. खरेदी केंद्रावर विक्री केलेली असो अथवा नसो तिथे वितरण झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या पद्धतीमध्ये प्रथम टप्प्यातील या बोनसचे वितरण झालेले होते. टप्पा दोन मागील आठवड्यामध्ये राज्यात पावसाळी अधिवेशन चाललं होतं. यामध्ये राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांचा हा बोनसचा प्रस्ताव सभागृहामध्ये मांडण्यात आला आणि त्यानंतर नऊशे कोटी रुपये शिल्लक असताना फक्त सातशे पाच कोटी रुपयाच्याच निधीला मंजुरी देण्यात आली. म्हणजेच जवळपास एकशे पंच्याण्णव कोटी रुपये यामधून कपात करण्यात आले. तर शेतकरी मित्रांनो, हा जो काही मंजूर झालेला निधी होता हा जिल्हानिहाय आदिवासी विकास महामंडळ तथा जिल्हा फेडरेशनकडे यायला पाहिजे होता. मात्र आजवर हा निधी जिल्हानिहाय वितरण झालेला नाही. सातशे पाच कोटी रुपयाचा हा बोनस निधी मंजूर होऊन आठवडा लोटला असताना सुद्धा जिल्ह्यांकडे आलेला नाही. तर एखाद्या खाजगी कंपनीकडे या वितरणाचे काम सोपवले जाऊ शकते आणि त्याच माध्यमातून शेतकऱ्यांच्या व्हेरिफिकेशनचे काम सुद्धा केले जाऊ शकते अशी चर्चा आहे. भीम पोर्टलवरती नोंदणीकृत शेतकऱ्यांच्या याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत आणि टप्पा दोन साठी त्यांचा बँक व्हेरिफिकेशन चाललं आहे असे बोलल्या जात आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, कृषी विभाग अथवा खरेदी केंद्रांकडून जाहीर प्रसिद्धी येत नाही तोपर्यंत ही चर्चाच आहे. शेतकरी मित्रांनो, प्रथम टप्प्यातील बोनसचे वितरण जिल्हानिहाय खरेदी केंद्राकडे झाले. खरेदी केंद्रांनी नोंदणीकृत शेतकऱ्यांच्या याद्या स्वतः पडताळण्या केल्या आणि विक्री केलेल्या शेतकऱ्यांना झटपट बोनसचे वितरण केले. मात्र आता हा जो काही सातशे पाच कोटी रुपयाचा निधी आलेला आहे हा निधी जिल्ह्यापर्यंत आलेला सुद्धा नाही आणि खरेदी केंद्राकडून किंवा कृषी विभागाकडून या पडताळणी संदर्भाचा कुठलाही जाहीर वक्तव्य आलेला नाही. अशातच बरेच शेतकरी बीम पोर्टलवरती याद्या कशा पाहायच्या, आपलं बँक व्हेरिफिकेशन ऑनलाईन कसं करायचं असे माहिती शोधत असतात. तर शेतकरी मित्रांनो, आपण अशी आपली कुठलीच माहिती ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती शेअर करू नका, जेणेकरून आपली फसवणूक होईल. अशा बऱ्याचशा फर्जी वेबसाईट आहेत किंवा मेसेजच्या माध्यमातून आपल्याला लिंक पाठवली जाते, त्यावर आपली कुठलीही वैयक्तिक माहिती शेअर करू नका. शेतकरी मित्रांनो, प्रथम टप्प्यातील बोनस विलंब झाला असला तरी झाला, मात्र टप्पा दोन साठी विलंब होत आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील नमो शेतकरी सन्मान निधी योजना, किसान सन्मान निधी योजना या योजनेचे हप्ते आलेले नाही. अशामध्ये शेतकरी अद्यापही अस्वस्थ झालेला नाही. तो विविध ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती काही माहिती शोधत असतो, ज्यामध्ये तो आपली काही वैयक्तिक माहिती शेअर करील तर अशामध्ये त्याला धोका उद्भवू शकतो, त्याचा बँक खाता सपासप होऊ शकतो. यासाठी किसान सन्मान निधीच्या जो काही एक्स ट्विटर हँडल आहे यावरती आता एक अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांनी शासनाच्या अधिकृत वेबसाईट शिवाय इतर कुठल्याही ठिकाणी आपली बँकेची शेतीची माहिती शेअर करू नये. मित्रांनो, व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा, नाशिक, पालघर इतर ठिकाणचे जे काही आपले शेतकरी मित्र आहेत ते माझा बोनस आलेला नाही या पद्धतीची कमेंट करीत असतात. मात्र टप्पा दोनच्या बोनस वितरणाला अद्यापही सुरुवात झालेली नाही, त्यामुळे माझा बोनस आला की नाही हा प्रश्नच उद्भवत नाही. सध्या खरेदी केंद्रावरच टप्पा दोनच्या बोनस निधीचे वितरण झालेले नाही, त्यामुळे खरेदी केंद्रच गोंधळामध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, प्रथम टप्प्यातील बोनसचे वितरण खरेदी केंद्रांनी याद्यांच्या पडताळण्या स्वतःच केल्या होत्या आणि वितरण केलेलं होतं. आता मात्र अशी काय गरज पडली की शेतकऱ्यांना आता बँक व्हेरिफिकेशनचं काम शेतकऱ्यांनाच करणे आहे. यामधून शासनाचा हा वेळकाढूपणा दिसत आहे आणि यामध्ये नक्कीच विलंब केला जात आहे असे शेतकऱ्यांमध्ये आता बोललं जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, टप्पा दोन साठी शासनाकडून अधिकृतपणे बँक व्हेरिफिकेशन संदर्भाची जाहीर प्रसिद्धी येत नाही तोपर्यंत आपण बँक व्हेरिफिकेशनचं काम करू नये. तर शेतकरी मित्रांनो, जे काही अपडेट येईल ते चॅनलच्या माध्यमातून नक्कीच मिळत राहील. धन्यवाद, नमस्कार.